आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. W W W dot Plainfield C S dot com. हा धडा आहे रविवारी आठ जून दोन हजार पंचवीस. विषय: एकमेव कारण आणि निर्माणकर्ता देव. सोनेरी मजकूर. प्रकटीकरण. प्रभू देव म्हणातो, मी अल्फा आणि ओमेगा आहे. मी जो आहे, जो होतो आणि जो येत आहे. मी सर्वसमर्थ आहे. उत्तरदायी वाचन. यशया. मी परमेश्वर आहे, मीच फक्त देव आहे, दुसरा कोणीही देव नाही. मी तुला वस्त्रे घातली, पण तरीही तू मला ओळखत नाहीस. मी एकटाच देव आहे. हे मी ह्या सर्व गोष्टी करतो त्यावरून लोकांना कळेल. मीच परमेश्वर आहे. दुसरा कोणीही देव नाही, हे पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत सर्व लोकांना कळेल. आकाशातील ढगांतून चांगुलपणा पृथ्वीवर पडो. पृथ्वी दुभंगो, तारण वाढो आणि त्याचबरोबर चांगुलपणा वाढो. मी परमेश्वराने त्याला निर्मिले आहे. या लोकांकडे पहा, ते त्यांच्या निर्मात्याशीच वाद घालीत आहेत. माझ्याशी वाद घालणाऱ्यांकडे पहा. ते खापराच्या तुकड्यासारखे आहेत. कुंभार भांडे करण्यासाठी मऊ, ओला चिखल वापरतो, पण चिखल त्याला तू काय करतोस असे विचारित नाही. निर्मितीला निर्मात्याला प्रश्न विचारण्याची हिंमत नसते. हे लोक त्या चिखलासारखे आहेत. म्हणून पहा, मी पृथ्वी व तीवर राहणारी सर्व माणसे निर्माण केली. मी माझ्या हाताने आकाश केले आणि मी आकाशातील सर्व सैन्यांवर हुकूमत ठेवतो. परमेश्वरच फक्त देव आहे. त्यानेच आकाश व पृथ्वी निर्मिली. परमेश्वराने पृथ्वीला तिच्या जागी ठेवले. परमेश्वराने पृथ्वी निर्मिली तेव्हा त्याला ती रिकामी नको होती. ती पुढे जगावी म्हणून त्याने ती निर्मिली. तिच्यावर राहता यावे म्हणून त्याने ती निर्माण केली. मीच परमेश्वर आहे, दुसरा कोणीही देव नाही. दूरदूरच्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांनी देवाचे अनुसरण करणे थांबवले. तुम्ही मला अनुसरावे व स्वतःचे रक्षण करून घ्यावे. मीच देव, दुसरा देव नाही.
दडा उपदेश. बायबलपासून. उत्पत्ती. वाने आकाश व पृथ्वी निर्माण केली. मग देव बोलला, आपण आपल्या प्रतिरूपाचा आपल्यासारखा मनुष्य निर्माण करू. समुद्रातील मासे, आकाशातील पक्षी, सर्व वनपशु, मोठी जनावरे व जमिनीवर सरपटणारे सर्व लहान प्राणी यांच्यावर ते सत्ता चालवितील. आपण केलेले सर्वकाही फार चांगले आहे असे देवाने पाहिले. निर्गम. मोशेच्या सासऱ्याचे नाव यिथ्रो असे होते. मोशे त्याची शेरडे-मेंढरे चारणारा मेंढपाळ होता. एके दिवशी मोशे वाळवंटाच्या पश्चिमेला होरेब डोंगर म्हणजे सिनाय डोंगर ह्या देवाच्या डोंगराकडे आपली मेंढरे घेऊन गेला. त्या डोंगरावर त्याने एका जळत्या झुडुपात परमेश्वरच्या दूताला पाहिले. मोशेने असे पाहिले की झुडूप जळत होते परंतु ते जळून खाक होत नव्हते तर जसेच्या तसेच होते. तेव्हा मोशे स्वतःशी म्हणाला, हे झुडूप जळत असून जळून नष्ट का होत नाही हे मी जरा जवळ जाऊन पाहतो. मोशे झुडुपाजवळ येत होता हे परमेश्वराने पाहिले. तेव्हा झुडुपातून देवाने मोशेला हाक मारून म्हटले, मोशे, मोशे, आणि मोशे म्हणाला, मी इथे आहे. तेव्हा परमेश्वर म्हणाला, तू आहेस तेथून झुडुपाजवळ येऊ नकोस, तर तुझ्या पायातले पायतण काढ, कारण तू पवित्र भूमीवर उभा आहेस. मी तुझ्या पूर्वजांचा म्हणजे अब्राहाम, इसहाक व याकोब यांचा देव आहे. देवाकडे पाहण्यास मोशेला भीती वाटली म्हणून त्याने आपले तोंड झाकून घेतले. परमेश्वर म्हणाला, मिसरमध्ये माझ्या लोकांना कसा त्रास भोगावा लागत आहे, आणि मिसरच्या लोकांनी त्याचा कसा छळ चालविलेला आहे, हे मी पाहिले आहे. त्या लोकांच्या हाका मी ऐकल्या आहेत. लोकांचे हाल व दुःख मला समजले आहे. आता मी खाली जाऊन माझ्या लोकांचा मिसरच्या लोकांपासून बचाव करीन. मी त्यांना ह्या देशातून काढून जेथे त्यांना कसलाही त्रास होणार नाही. तेव्हा मी आता तुला फारोकडे पाठवीत आहे. तर तू आता त्याच्याकडे जा. आणि माझ्या लोकांना म्हणजे माझ्या इस्राएल लोकांना मिसरमधून तुझ्या पुढाकाराने घेऊन ये. परंतु मोशे देवाला म्हणाला, मी कोणी मोठा माणूस नाही. मी साधा माणूस आहे. तेव्हा फारोकडे जाऊन इस्राएल लोकांना मिसरमधून घेऊन यावयाच्या पात्रतेचा माणूस मी नाही, तर मग मी हे कसे करू शकेन? तो म्हणाला, मी नक्कीच तुझ्याबरोबर असेन. मग मोशे देवाला म्हणाला, परंतु मी जर इस्राएल लोकांकडे जाऊन म्हणालो, तुमच्या पूर्वजांचा देव याने मला तुमच्याकडे पाठवले आहे, तर मग ते लोक विचारतील त्याचे नाव काय आहे? मग मी त्यांना काय सांगू?
मग देव मोशेला म्हणाला, त्याचे नाव जो मी आहे तो मी आहे असे आहे, हे त्यांना सांग. तू इस्राएल लोकांकडे जाशील तेव्हा मी आहे ने मला पाठवले आहे असे त्यांना सांग. आणि मी असे ठरवले आहे की मी तुम्हाला मिसरमध्ये भोगाव्या लागत असलेल्या. निर्गम. नंतर परमेश्वर मोशेला म्हणाला, इस्राएल लोकांना असे सांग की, तुम्ही मागे फिरून मिग्दोल व तांबडा समुद्र यांच्यामध्ये व बालसफोनाजवळ असलेल्या पी हहीरोथ येथे तळे देऊन रात्री मुक्काम करावा. मी फारोचे मन कठीण करीन व तो तुमचा पाठलाग करील, परंतु मी फारो व त्याची सेना यांचा पराभव करून गौरवशाली होईन. मग मिसरच्या लोकांना समजेल की मी परमेश्वर आहे. तेव्हा इस्राएल लोकांनी देवाच्या आज्ञेप्रमाणे केले. इस्राएल लोक निसटून गेल्याचे फारोला समजले तेव्हा तो व त्याचे अधिकारी यांचे विचार बदलले व आपण हे काय केले असे त्यांना वाटले. फारो म्हणाला, आपण इस्राएली लोकांना आपल्या हातून पळून का जाऊ दिले? आता आपण आपल्या गुलामांना मुकलो आहोत. त्याने सहाशे उत्तम योद्धे व सर्व रथ आपल्या बरोबर घेतले. प्रत्येक रथात एक अधिकारी होता. आणि त्याने इस्राएल लोकांचा पाठलाग केला. फारो व त्याचे सैन्य आपणाकडे येताना इस्राएल लोकांनी पाहिले, तेव्हा ते अतिशय घाबरले, आणि मदतीसाठी ते परमेश्वराचा धावा करू लागले. परंतु मोशेने उत्तर दिले, भिऊ नका. स्थित उभे राहा आणि परमेश्वर आज तुम्हाला वाचवील ते पहा. आजच्या दिवसानंतर हे मिसरचे लोक तुम्हाला पुन्हा कधीही दिसणार नाहीत. मग मोशेने तांबड्या समुद्रावर आपला हात उगारला व परमेश्वराने पूर्वेकडून जोराचा वारा वाहावयास लाविला. तो रात्रभर वाहिला. तेव्हा समुद्र दुभंगला आणि त्यातील मार्ग वाऱ्यामुळे सुकून कोरडा झाला. आणि इस्राएल लोक कोरड्या वाटेवरून भर समुद्रातून पार गेले. समुद्राचे पाणी त्यांच्या उजव्या व डाव्या बाजूला भिंतीसारखे उभे राहिले. त्यानंतर फारोचे सर्व घोडे, रथ व स्वार यांनी समुद्रातून इस्राएल लोकांचा पाठलाग केला. नंतर परमेश्वर मोशेला म्हणाला, तुझा हात समुद्रावर उगार म्हणजे भिंतीसारखे उभे राहिलेले पाणी खाली होऊन एकत्र होईल व ते फारोचे घोडे, रथ व स्वार यांना बुडवून टाकील. म्हणून दिवस उजाडण्याच्या आत मोशेने आपला हात समुद्रावर उगारला तेव्हा पाणी पहिल्यासारखे समान पातळीवर आले.
तेव्हा मिसरच्या लोकांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला परंतु परमेश्वराने त्यांना पाण्यात बुडवून टाकले. तेव्हा अशा रीतीने त्या दिवशी परमेश्वराने मिसरच्या लोकांपासून इस्राएल लोकांना वाचविले व त्यांनी तांबड्या समुद्राच्या किनाऱ्यावर मिसरच्या लोकांची प्रेते पडलेली पाहिली. तसेच परमेश्वराने आपल्या महान सामर्थ्याने मिसरच्या लोकांचा पराभव केला तेही त्यांनी पाहिले. तेव्हा त्यांनी परमेश्वराचे भय धरले आणि त्यांनी त्याच्यावर व त्याचा सेवक मोशे याच्यावरही विश्वास ठेवला. इब्री लोकांस. आता विश्वास म्हणजे आम्ही जी आशा धरतो त्याबद्दलची खात्री, म्हणजे ज्या गोष्टी आपण पाहू शकत नाही त्याबद्दल भरवसा असणे. विश्वासाने मोशेने जेव्हा तो मोठा झाला, तेव्हा फारोच्या कन्येचा पुत्र म्हणवून घेण्याचे नाकारले. राजाच्या रागाची भीती न बाळगता, मोशेने इजिप्त देश सोडला. जणू काय न दिसणाऱ्या देवाला पाहत असल्यासारखा त्याने धीर धरला. विश्वासाने त्यांनी जणू काय कोरड्या जमिनीवरून चालावे, तसा तांबडा समुद्र पार केला. पण जेव्हा इजिप्तच्या लोकांनी तसे करण्याचा प्रयत्न केला तेव्हा ते बुडाले. अनुवाद. इस्राएलला मोशेसारखा दुसरा संदेष्टा मिळाला नाही. परमेश्वराला मोशेचा प्रत्यक्ष परिचय होता. मिसरमध्ये महान चमत्कार करून दाखवायला परमेश्वराने मोशेला पाठवले. मिसरमध्ये फारो, त्याचे सेवक व सर्व लोकांनी हे चमत्कार पाहिले. मोशेने करून दाखवले तसे चमत्कार व आश्चर्यकारक गोष्टी दुसऱ्या कोणा संदेष्ट्याने करून दाखवल्या नाहीत. इस्राएलच्या सर्व लोकांनी त्याची ही कृत्ये पाहिली. स्तोत्रसंहिता. पृथ्वी प्रभूसमोर, याकोबाच्या देवासमोर थरथर कापली. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. निर्माता, आत्मा, मन, बुद्धिमत्ता, वास्तविक आणि चांगल्या गोष्टींचे सजीव दैवी तत्व, स्वयं अस्तित्वात असलेले जीवन, सत्य आणि प्रेम, जे परिपूर्ण आणि शाश्वत आहे. पदार्थ आणि वाईटाच्या विरुद्ध, ज्याचे कोणतेही तत्व नाही. देव, ज्याने जे काही निर्माण केले आहे ते सर्व निर्माण केले आणि स्वतःच्या विरुद्ध एकही अणू किंवा घटक निर्माण करू शकला नाही.
सुरुवातीपासून शेवटपर्यंत पवित्र शास्त्रात आत्मा, मन पदार्थावर विजय मिळवल्याच्या वृत्तांतांनी भरलेले आहे. मोशेने माणसांनी चमत्कार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोष्टींद्वारे मनाची शक्ती सिद्ध केली. हिब्रू कायदा देणारा, मंद बोलणारा, लोकांना काय प्रकट करायचे आहे हे समजावून सांगण्यास निराश झाला. मन हे शैक्षणिक प्रक्रियांवर अवलंबून नसते. त्यात सर्व सौंदर्य आणि काव्य आणि त्यांना व्यक्त करण्याची शक्ती असते. जेव्हा इंद्रिये शांत असतात तेव्हा आत्मा, देव ऐकू येतो. इस्राएलची मुले, आत्म्याचे प्रतिनिधी, भौतिक इंद्रियेचे नाही, आत्म्याचे संतती, ज्यांनी चुका, पाप आणि इंद्रियेशी झुंज दिली होती, ते दैवी विज्ञानाद्वारे नियंत्रित केले जातात. देवाच्या काही कल्पना मानव म्हणून पाहिल्या, चूक काढून टाकल्या आणि आजारी लोकांना बरे केले, ख्रिस्ताचे संतती. इजिप्तमध्ये, मनानेच इस्राएली लोकांना पीडांवर विश्वास ठेवण्यापासून वाचवले. अरण्यात खडकातून झरे वाहत होते आणि आकाशातून मान्ना पडत होता. परकीय राष्ट्रांमध्ये बंदिवासात असतानाही, दैवी तत्त्वाने देवाच्या लोकांसाठी अग्निमय भट्टीत आणि राजांच्या राजवाड्यांमध्ये चमत्कार केले. चमत्कार देवाच्या नियमाची पूर्तता करतो, परंतु त्या नियमाचे उल्लंघन करत नाही. सध्या ही वस्तुस्थिती चमत्कारापेक्षा अधिक गूढ वाटते. स्तोत्रकर्त्याने गायले, हे समुद्रा, तुला काय झाले की तू पळून गेलास? हे जॉर्डन, तुला मागे हटवले गेले? हे पर्वतांनो, तुम्ही मेंढ्यांसारखे उड्या मारल्या आणि तुम्ही लहान टेकड्या, कोकऱ्यांसारखे? हे पृथ्वी, परमेश्वराच्या उपस्थितीत, याकोबाच्या देवाच्या उपस्थितीत थरथर कापा. चमत्कार कोणत्याही अव्यवस्थाची ओळख करून देत नाही, तर देवाच्या अपरिवर्तनीय कायद्याचे विज्ञान स्थापित करून मूळ क्रम उलगडतो. केवळ आध्यात्मिक उत्क्रांतीच दैवी शक्तीच्या वापरास पात्र आहे. पाप बरे करणारी शक्ती आजारही बरे करते. हे इस्राएल लोकहो, ऐका. परमेश्वर हाच आपला देव आहे. परमेश्वर एकच आहे. शाश्वत मी हा भौतिक मानवतेच्या अरुंद मर्यादेत मर्यादित किंवा संकुचित नाही, तसेच त्याला नश्वर संकल्पनांद्वारे योग्यरित्या समजता येत नाही. अनंत मन किंवा दैवी प्रेम म्हणजे काय, या उदात्त प्रश्नाच्या तुलनेत देवाचे अचूक स्वरूप कमी महत्त्वाचे असले पाहिजे.
आपल्या आज्ञाधारकतेची मागणी करणारा कोण आहे? जो, शास्त्राच्या भाषेत, स्वर्गाच्या सैन्यात आणि पृथ्वीवरील रहिवाशांमध्ये त्याच्या इच्छेनुसार करतो. आणि कोणीही त्याचा हात रोखू शकत नाही किंवा त्याला म्हणू शकत नाही, तू काय करतोस? अनंत प्रेमाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी कोणतेही रूप किंवा भौतिक संयोजन पुरेसे नाही. जसे इस्राएलच्या मुलांना लाल समुद्रातून, मानवी भीतीच्या काळ्या ओहोटी आणि वाहत्या लाटांमधून विजयी मार्ग दाखवण्यात आला, जसे त्यांना वाळवंटातून नेण्यात आले, मानवी आशांच्या महान वाळवंटातून थकून चालत, आणि वचन दिलेल्या आनंदाची अपेक्षा करत, त्याचप्रमाणे आध्यात्मिक कल्पना सर्व योग्य इच्छांना इंद्रियेपासून आत्म्याकडे, अस्तित्वाच्या भौतिक भावनेपासून आध्यात्मिकतेकडे, देवावर प्रेम करणाऱ्यांसाठी तयार केलेल्या वैभवापर्यंत मार्गदर्शन करेल. आपण शक्तींवर चालतो. त्यांना मागे टाका, आणि निर्मिती नष्ट होईल. मानवी ज्ञान त्यांना पदार्थाच्या शक्ती म्हणतो, परंतु दैवी विज्ञान घोषित करते की त्या पूर्णपणे दैवी मनाच्या मालकीच्या आहेत. या मनामध्ये अंतर्निहित आहेत आणि म्हणून त्यांना त्यांच्या योग्य घर आणि वर्गीकरणात पुनर्संचयित करते. पदार्थ म्हणजे जे शाश्वत आहे आणि मतभेद आणि क्षय होण्यास असमर्थ आहे. सत्य, जीवन आणि प्रेम हे पदार्थ आहेत, जसे शास्त्रवचनांमध्ये इब्री लोकांमध्ये हा शब्द वापरला आहे, आशेने आशा केलेल्या गोष्टींचे पदार्थ. न दिसणाऱ्या गोष्टींचा पुरावा. मन, आत्मा किंवा देवाचा समानार्थी शब्द असलेला आत्मा हा एकमेव वास्तविक पदार्थ आहे. आध्यात्मिक विश्व, ज्यामध्ये वैयक्तिक मनुष्याचा समावेश आहे, ही एक संयुक्त कल्पना आहे, जी आत्म्याच्या दैवी पदार्थाचे प्रतिबिंबित करते. आपण पाप, आजार आणि मृत्यू असे म्हणतो ते सर्व एक नश्वर श्रद्धा आहे. आपण पदार्थाची व्याख्या चूक म्हणून करतो कारण ते जीवन, पदार्थ आणि बुद्धिमत्तेच्या विरुद्ध आहे. जर आत्मा हा वस्तुमान आणि शाश्वत असेल तर पदार्थ, त्याच्या नश्वरतेसह, वस्तुमान असू शकत नाही. आपल्यासाठी कोणता वस्तुमान असावा, चूक करणारा, बदलणारा आणि मरणारा, परिवर्तनशील आणि नश्वर, की अचल, अपरिवर्तनीय आणि अमर? नवीन कराराचा लेखक विश्वास, मनाचा एक गुण, आशेने आशा केलेल्या गोष्टींचा वस्तुमान म्हणून स्पष्टपणे वर्णन करतो.
लंगडे, बहिरे, मुके, आंधळे, आजारी, कामुक, पापी, मी त्यांच्या स्वतःच्या श्रद्धेच्या गुलामगिरीतून आणि फारोच्या शैक्षणिक व्यवस्थेपासून वाचवू इच्छित होतो, जे आज, पूर्वीप्रमाणेच, इस्राएलच्या मुलांना गुलामगिरीत ठेवतात. मी माझ्यासमोर भयानक संघर्ष, लाल समुद्र आणि वाळवंट पाहिले. परंतु मी देवावरील विश्वासाने, सत्यावर, बलवान उद्धारकर्त्यावर विश्वास ठेवून, ख्रिश्चन विज्ञानाच्या भूमीत मार्गदर्शन केले, जिथे बेड्या पडतात आणि माणसाचे हक्क पूर्णपणे ज्ञात आणि मान्य केले जातात. देव सर्व गोष्टी त्याच्या स्वतःच्या प्रतिमेप्रमाणे बनवतो. जीवन अस्तित्वात प्रतिबिंबित होते, सत्य सत्यतेत, देव चांगुलपणात जे स्वतःची शांती आणि शाश्वतता प्रदान करते. निःस्वार्थतेने भरलेले प्रेम सर्वांना सौंदर्य आणि प्रकाशात न्हाऊन टाकते. आपल्या पायाखालील गवत शांतपणे उद्गारते, नम्र लोकांना पृथ्वीचा वारसा मिळेल. विनम्र आर्बोटस तिचा गोड श्वास स्वर्गात पाठवते. मोठा खडक सावली आणि आश्रय देतो. चर्च डोममधून सूर्यप्रकाश चमकतो, तुरुंग कोठडीत डोकावतो, आजारी कक्षात सरकतो, फुलाला उजळवतो, भूदृश्य सुशोभित करतो, पृथ्वीला आशीर्वाद देतो. त्याच्या प्रतिमेत निर्माण झालेला माणूस संपूर्ण पृथ्वीवर देवाचे वर्चस्व धारण करतो आणि प्रतिबिंबित करतो. देवासोबत सहअस्तित्वात आणि शाश्वत म्हणून पुरुष आणि स्त्री कायमचे गौरवशाली गुणवत्तेत, अनंत पिता, माता देवाचे प्रतिबिंबित करतात. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते.
आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.